नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Dhule Parisar News चॅनल. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. अभिनेता तुषार जयस्वाल यांची पत्रकार परिषद संपन्न. ताबे उपभोगातील जमिनीवर बेकायदेशीररित्या जे सी बी फिरवून वीस लाख रुपयाचे नुकसान केल्याप्रकरणी चौकशी करून गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. आज दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी पत्रकार भवन धुळे येथे अभिनेता तुषार जयस्वाल यांची पत्रकार परिषद पार पडली. ताबे उपभोगातील जमिनीवर बेकायदेशीररित्या जे सी बी फिरवून वीस लाख रुपयाचे नुकसान केल्याप्रकरणी चौकशी करून दोषींवर गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. या संदर्भात अधिक माहिती देताना पत्रकारांना सांगितले.
नमस्कार, मी अभिनेता तुषार जयस्वाल, राहणारा नेर, तालुका जिल्हा धुळे. दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माझ्या ताब्यातील असलेली गट नंबर एक्क्याण्णव पैकी प्लॉट नंबर सत्तावीस येथे माझं बांधलेलं शेड याचं किरण एकनाथ शिंदे, अतुल अ, अ, अक्षय अतुल जैन व त्याचे वडील अक्षय जैन व इतर पंचवीस तर तीस गावगुंडांना घेऊन त्यांनी माझ्या इथं जे सी बी आणून माझ्या ताब्यातील असलेलं माझ्या जा माझ्या ताब्यातील असलेली जागा व त्याच्या त्या जागेवर असलेलं माझं शेड व त्या शेडमध्ये असलेलं माझं महत्त्वाचं सगळं काही वस्तू सगळ्यांची तोडमोड केलेली आहे. सगळं माझं वीस लाखाचं नुकसान केलेलं आहे आणि आज पण ती जागा माझ्या ताब्यात आहे. परंतु मी तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तालुका पोलीस स्टेशनमध्ये तिथले पोलीस निरीक्षक साहेब धनंजय पाटील साहेब यांच्याकडे मी फिर्याद नोंदवण्याकरिता गेलो असताना त्यांनी माझी फिर्याद घेण्यास नकार दिलेला आहे आणि त्यांनी एकच सांगितलेलं आहे की हे माझं पत्र्याचं शेड बेकायदेशीररित्यापणे तोडायचा ऑर्डर मी दिलेली होती. हे मॅटर पूर्णपणे सिव्हिल मॅटर आहे आणि हे कोर्ट हे मॅटर पूर्णपणे कोर्टाचं असतं, म्हणून याचं ऑर्डर कोर्टच करते आणि कोर्टाचा आदेश असल्याशिवाय पोलिसांना कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. आणि माझी एकच विनंती आहे, जरी तुम्ही कार्य हे इतकं यांनी माझं जे तोडमोड केली आहे, माझी एकच विनंती आहे की या गो किरण एकनाथ शिंदे, अक्षय अतुल जैन आणि त्याचे वडील अतुल जैन आणि इतर पंचवीस तर तीस गावगुंड यांच्यावर मी फिर्याद नोंदवलेली आहे. त्या फिर्यादीच्या अनुसार यांनी गुन्हा नोंदवावा ही माझी विनंती आहे. तर तसंच मी एक पत्र मी एस पी साहेबांना देखील दिलेलं आहे आणि निवेदन देखील देणार आहे. आणि हाच मी खटला आता म्हणजे हाच मॅटर मी कोर्टात देखील दाखल केलेला आहे. याचं जे काही अ, निष्पक्ष येईल ते कोर्ट ठरवेल. माझी एकच विनंती आहे की लोकांनी कायदा हातात घेऊ नये आणि ज्या लोकांनी कायदा हातात घेतलेला आहे त्यांना त्यांच्या विरोधात गुन्हा नोंद करावाच लागेल, कारण की गुन्हा नोंदवणे हा सर्वसाधारण व्यक्तीचा अधिकार आहे. मी इतकंच बोलतो, धन्यवाद.